नमस्ते, गुड मॉर्निंग. मी विद्या गोरे आजच्या जीवन आनंदमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज बघणार आहोत कविता पाटणकर, मुंबई यांनी लिहिलेलं हसण्यासाठी जन्म आपुला. मी लहान असताना खूप मोठ्याने हसायचे. कोणत्याही मजेशीर घटनेचे मला इतके हसू यायचे की ती आठवून कोणत्याही वेळेस कुठेही हसायचे. आजही मी हसत राहिले की मुले म्हणतात, आता तिचे हसणे थांबल्यावरच समजेल ती का हसते. घरातील लोकांना याबद्दल काहीच वेगळे वाटायचे नाही. आई मात्र कधीतरी म्हणायची, अगं मुलींनी हळू हसावे, एवढ्या मोठ्याने हसणे चांगले नाही. तेव्हाच्या संस्कारानुसार ते योग्यच होते. माझे मामाही सात मजली हसायचे. बाबा आणि मामा माझी बाजू घेऊन आईला रागवायचे. तिला म्हणायचे, तूही मनमोकळे हसायला शिक. ती इतकी निर्मळ हसते तर तिला अडवतेस कशाला? मुलगा मुलगी भेद करू नकोस. तिच्या खळखळून हसण्याने निर्मळ आनंद मिळतो. ती अजिबात खोटं किंवा उगाच हसत नाही. हे बोलल्यावर आईची बोलती बंद व्हायची. या सगळ्याचा माझ्यावर मात्र काडीचाही परिणाम झाला नाही. माझ्या लग्नाच्या वेळेस काही मंडळी तर हिच्याशी कोण लग्न करणार, हिला कसा नवरा मिळेल असे बोलल्याचे माझ्या ऐकण्यात आले. मी खूप मोठ्याने हसते म्हणून माझ्या लग्नाची चिंता काळजीपोटी कुटुंबापेक्षा इतरांना जास्त होती. याचाही माझ्या आयुष्यावर काही परिणाम झाला नाही आणि यथावकाश माझे लग्न झाले. सासर माहेरच्या इतरांच्या गमती जमती ऐकण्यात आणि हसण्याची लय वाढण्यात मात्र कोणताही अडसर आला नाही. हसणे नैसर्गिक आहे. कोणाला काय वाटते हा विचार झटकलाच पाहिजे. खोटे हसू येत नाही याची आपली आपणास खात्री पटते. आयुष्यात आलेल्या प्रत्येक चढउतारावर त्रास संकटे आली आहेत. अशा संकटसमयी तारेवरील कसरत करत सगळ्यांनीच एकमेकांसोबत राहत नैराश्य बाजूला सारत हसतमुखाने तोंड दिले आहे. या नैसर्गिक हसण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हसण्यामुळे फुफ्फुसाचा व्यायाम होतो, प्राणवायू मिळतो, हृदय मेंदूचे कार्य चांगले होते, प्रतिकारशक्ती वाढते. हसतमुखाने तोंड देण्याचे संकटाची तीव्रता कमी होते. आपल्याला शारीरिक मानसिक आत्मविश्वास मिळतो. आपला आनंदी स्वभाव, त्यामुळे वेदनेची तीव्रता कमी होते आणि त्यातूनच सकारात्मक मार्ग निवडता येतो. मनातील भीती कमी होते. हसण्यामुळे आपल्या विचारात सकारात्मक बदल आपोआप होतात. हे सगळे आनंदाची हसण्याची देवाणघेवाण एकही पैसा खर्च न करता होते. हल्ली त्यासाठी पैसे खर्च करून हास्य क्लबमध्ये प्रवेश घ्यावा लागतो.
हसण्याचे प्रकार खूप आहेत. म्हणजे गालातल्या गालात हसणे, ओठात हसणे, हळू हसणे, मिश्किल हसणे, मोठ्याने हसणे, कुत्सित हसणे, सात मजली हसणे, फसवे हसणे, हातचे राखून हसणे, फक्त नजरेने प्रेमाने हसणे, हास्याचे तुषार उडवणे असे प्रकार असले तरी निरागस हसणे हेच नैसर्गिक हसणे आहे. ते आपल्या चेहऱ्यावर दिसते. कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता मनमोकळे हसणे फार महत्त्वाचे आहे. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला पाहिल्यानंतर स्वतःच्या वेदना विसरून आईच्या चेहऱ्यावर आलेले हसू किंवा बाळाला समजू लागल्यानंतर हीच माझी आई, माझं सर्वस्व या भावनेने तिच्याकडे पाहून त्याचे हसणे म्हणजे एक अमूल्य ठेवाच. यामध्ये अगदी जन्मलेल्या दात नसलेल्या बाळापासून दात पडलेल्या वृद्धापर्यंत निरागस हसण्याचा आनंद आपण घेऊ शकतो व आपल्या हसण्याने दुसऱ्यालाही देऊ शकतो. हसणे म्हणजे शारीरिक मानसिक ऊर्जाच आहे. तिचा ओघ सतत वाढतच असतो. हसण्यातून आपण निरामय आरोग्य मिळवू शकतो. सतत आनंदी हसण्याने आपल्या जीवनात सळसळता उत्साह टिकून राहतो. चांगले हसणे हेच आपले नैसर्गिक औषध आहे. म्हणून हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे म्हणत हसत रहा. Thank you. अपेक्षा आहे हा लेख आवडला असेल आणि आपण आपले दैनंदिन काम करत असताना, कोणतंही काम करत असताना हसून केलं तर त्याचा आनंद नक्कीच वाढतो. म्हणूनच हे मी शेअरिंग केलं आहे. धन्यवाद.